पावसाळा आता काही दिवसांवर येऊन ठेपला, नालेसफाईचे कामं सुरू आहेत. किती टक्के नालेसफाई झाली आता?
आपल्या नालेसफाईचं काम अ, एप्रिलपासूनच सुरू होता. अ, वेगवेगळ्या टप्प्यामध्ये हे काम घेण्यात आलेलं आहे आणि आता जवळपास ऐंशी टक्केच्या पुढे आपलं नालेसफाईचं काम झालंय. काही ठिकाणी ऑलरेडी आपण एकदा सफाई केली, पण परत आज रोजी कचरा दिसतोय तिकडे आपण सेकंड राऊंडने सफाई करतोय. म्हणजे जो कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे किंवा घाणपाणीचा प्रॉब्लेम आहे तो खूप कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम आहे. त्याच्यामध्ये एक असं पण निदर्शनास येतोय की आपण सफाई केली पण परत कचरा अपस्ट्रीमवरनं येतो. वेगवेगळ्या ठिकाणी अ, जे लोक आहेत त्यांच्याकडनं घनकचरा नाल्यामध्ये टाकला जातो. तर या अनुषंगाने मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की पावसाळ्याच्या धर्तीवर किंवा ओव्हरऑल आपल्या शहरासाठी हे खूप महत्वाचं आहे की आपण हे जे नाले आहेत ना यांचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. हे नाले आहे हे या शहरासाठी एक श्वास म्हणून आहे आणि जर या नाल्यांमध्येच आपण त्याला एकदम अ, घाण कचऱ्याचं ठिकाण करून ठेवला तर ऑब्व्हियसली पावसाळ्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार. तर नागरिकांनी पण हे दक्षता बाळगली पाहिजे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये. आपण महानगरपालिकेमार्फत याला स्वच्छ करतोय. या वर्षापासून आपण वेगवेगळ्या कॉलेजेस आणि स्कूल्स किंवा ज्येष्ठ नागरिक यांना इन्व्हॉल्व्ह करून एक अवेअरनेसचा कॅम्पेन पण नालेसफाईचा अंतर्गत घेणार आहोत, जेणेकरून प्रत्येक माणसांना समजलं पाहिजे की नाला कशासाठी आहे. हे जो नाला आहे तो आपला स्टॉर्म वॉटर इथनं निघण्यासाठी आहे आणि तो व्यवस्थित निघाला नाही तर लोकांच्या घरामध्ये पाणी साठतं. तर लोकांना एकदा मला वाटतं याचं महत्त्व पटलं पाहिजे आणि या अनुषंगाने त्यांनी अ, प्रशासनाला सहकार्य करायला पाहिजे, जेणेकरून अशी परिस्थिती परत उद्भवणार नाही.
दर दरवर्षी KDMC कडून नालेसफाईचा दावा केला जातो, मात्र पहिला जो पाऊस असतो त्या पावसातच अनेकदा बघितलं तर बहुतेक भाग शहरात पाण्याखाली गेलेला असतो. यावेळी तशी परिस्थिती झाली तर काय कारवाई होईल?
आपण मॅक्सिमम जे ड्रेन्स आहेत त्यांना क्लीन करण्याचं नियोजन केलेलं आहे. तरी जसं मी मगाशी म्हटलं, अ, त्याच्यामध्ये जो खाडी किनारा आहे तिकडनं खाडीमधनं परत भरती आल्यावर तिकडचं पण पाणी इन्फ्लो होतो. आपल्याकडनं परत कचरा टाकला गेला किंवा परत अपस्ट्रीमवरनं गाळ वगैरे आली तर तो विषय कॉम्प्लिकेट होतो आणि पाणी पुढे निघत नाही. त्यामुळे पाणी बॅकफ्लो मारतो आणि काही ठिकाणी आपलं पाणी साचतो. तर आपण अ, या वर्षी दोन तीन गोष्टी करण्याचं नियोजन करताय की एक जे नालाज आहेत ओव्हरऑल तिकडे कशा पद्धतीने आपण अ, हे जे वॉटर आहे किंवा जो कचरा आहे त्याला कचऱ्याला बाहेर काढून ते वॉटर ट्रीट करून इन सिटू त्याचं एक नियोजन करण्याचा विचार करतोय. वेगवेगळ्या ठिकाणी जिथनं नालामध्ये कचरा टाकला जातोय ते स्पॉट सुशोभीकरण करून त्यामध्ये लोकांना अ, आपण अवेअरनेस करणार आहोत की त्यांनी कुठल्याही प्रकारचा कचरा आपल्या नालामध्ये टाकू नये आणि आपला जो शहर आहे त्याला लॉंग टर्म मध्ये आपण स्वच्छ करूया. तात्पुरत्या स्वरूपात आपल्याकडनं कॉन्ट्रॅक्टर नेमले गेले, अशी कुठली परिस्थिती उद्भवली आणि कुठे चोकअप झाला तर त्या ठिकाणी त्यांच्या मार्फत कारवाई करण्यात येणार आहे.
तर जो नालेसफाई दरम्यान जो गाळ टाकला जातो रस्त्याच्या शेजारी, अनेक नागरिकांच्या तक्रारी आहे की हा गाळ हा गाळ जो आहे तत्काळ उचलला जात नाही, त्यामुळे रस्त्यावर पण सर्वत्र अस्वच्छता पसरली आहे.
आपण सगळ्यांना आता स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे. काही काही ठिकाणी असं झालं की ते म्हणतात सुकल्यासाठी अ, एक तीन चार दिवसाचा कालावधी वाटतो. पण आता त्यांना स्ट्रिक्ट सूचना दिली आहे की त्यांनी चोवीस तासात ते गाळ उचललाच पा- अ, पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये तो गाळ मेन रस्त्यावर आला नाही पाहिजे. या अनुषंगाने अधिकाऱ्यांना स्ट्रिक्ट सूचना दिलेली आहे आणि ज्यांनी ते पाळलं नाही त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
मॅडम, अ, पूरपरिस्थितीसाठी आपण अनेक ठिकाणी अ, जे स्पॉट आहेत ते शोधून काही त्याच्यावरती नियोजन करणार आहोत.
हो, मग आता आपल्याकडनं ते लिस्ट बनवली गेली आहे आणि नेक्स्ट वन वीक मध्ये ते सगळे स्पॉट्स आमची टीम्स व्हिजिट करणार आहेत आणि त्यामध्ये जे अति प्रॉब्लेमॅटिक स्पॉट्स आहे तिकडे आम्ही नियोजन करणार आहोत.